सध्याची जी अवस्था संजय राऊतांची चालू आहे ते आपण रोज पाहत आहे. <clears throat> या उबाटा गटाला डुब डुबवण्याचं काम हे संजय राऊतांनी बरोबर प्लॅनिंगने घेतलेलं आहे. आता त्यांनी जे काही शब्द वापरलेले आहेत शिंदे गटाच्या संदर्भात, हे मला वाटतं त्यांना शोभत आहेत, कारण एवढी लाल घोटणेपणा आम्ही कधी करत नाही, केली नाही, करणार पण नाही. परंतु संजय राऊतांची अशी अवस्था आहे ना घर का ना घाट का, आणि म्हणून ते काहीतरी नवीन नवीन आयडिया काढतात आणि लोकांसमोर ठेवतात, पण लोकांना ते पचनी पडत नाही आहे. लोकांनी ठरवलेलं आहे की अबकी बार चारशे पार नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि अबको बा अबकी बार पैंतालीस पार महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे आम्ही करून दाखवणार. आणि त्यावेळेला जनतेला कळल की संजय राऊत जो काही शब्द शिंदे गटांच्या संदर्भात बोललेले आहेत त्याचं उत्तर जनता त्यांना ज्या चार तारखेच्या रिझल्टवरती देईल जूनच्या, असं मला वाटतं आहे. आणि ठीक आहे, <clears throat> ज्या माणसाची अधोगती होते त्यावेळेला असं सुचतं त्याला बोलण्याचं. ज्या माणसात हिंमत किंमत असते तो असं चुकीचं कधी बोलत नाही, पण त्याला माहिती आहे आता आपल्या अधोगतीकडे चाललेलो आहोत आणि म्हणून संजय राऊत असं वेडंवाकडं विधान करतायत, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.